नमस्कार, Maharashtra चोवीस तास मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये आहोत. मिरज विधानसभा क्षेत्रातील एक पूर्ण राज्यभरात त्यांनी समाजप्रती एक काम केलेलं आहे असे एक नेते आहेत, त्यांची आपण आज मुलाखत जाणून घेणार आहोत. सांगली जिल्ह्याचे एम I am पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा कामगार नेते, ज्यांचे नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, असे डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची आज आपण मुलाखत पाहणार आहोत. सर नमस्कार, Maharashtra चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तुमच्या राजकीय कारकिर्दी, समाजकारण याबद्दल आपण तुमच्या जाणून घेणार आहोत. या महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या चोवीस तास न्यूज चॅनलच्या प्रेक्षकांना आपण काय सांगाल त्याबद्दल? तुम्ही एम I am पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष आहात. एम I am पक्षामध्ये कोणत्या सालापासून आपण कार्यरत आहात? काय तुमचं या पक्षामध्ये योगदान आहे? तुम्ही काय काय थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकता?
सर्वांना नमस्कार. मी साधारण दोन हजार चौदा साली एम I am पक्षामध्ये प्रवेश केला आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये एम I am आणण्यामध्ये माझा फार सिंहाचा वाटा आहे. दोन हजार चौदापासून आज अखेर मी अविरतपणे एम I am पक्षाचं काम करत आहे आणि आज या पश्चिम महाराष्ट्रातल्या साखरपट्ट्यामध्ये एका एम I एमसारख्या पक्षाला मिरजेतून विधानसभेतून आमदार होण्यासारखी परिस्थिती निर्माण व्हावी अशा पद्धतीचं सामाजिक काम आपण आजपर्यंत केलेलं आहे.
संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिला, अनेकांचे संसार तुम्ही त्यामध्ये चांगल्या प्रकारे बसवण्यामध्ये तुमचं योगदान आहे, त्याबद्दल आपण तुम्ही काय सांगाल त्या संघटनेबद्दल?
संघर्ष सफाई व इतर संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटनेची स्थापना दोन हजार एकोणीस साली स्थापन केली. त्यानंतर आपण या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका असेल किंवा सांगली जिल्ह्यातील नगरपालिका असतील, ग्रामपंचायत असतील, यामध्ये काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांचे वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक प्रश्न हे आपण सोडवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आपण या संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून जे न भूतो न भविष्य व्हावं असं जे काम केलं, त्यात मला ज्या कामातनं समाधान मिळालं असं एक काम असं आहे की संपूर्ण देशावर, जगावर कोरोना महामारीचं महासंकट आलेलं होतं आणि या महासंकटामध्ये रस्त्यावर काम करणारा जो वर्ग होता त्यामध्ये प्रामुख्यानं आमचा सफाई कर्मचारी बांधव, आमच्या भगिनी होत्या. आणि त्यामध्ये ह्या कोरोना महामारीमध्ये एकूण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत नगरपालिका क्षेत्रातील अकरा सफाई कर्मचारी हे कोरोनाने मयत झाले. त्यामध्ये काही कर्मचारी परमनंट होते, काही बदली कामगार होते, काही मानधनावरचे होते. त्यामुळं या अकरा सफाई कर्मचाऱ्यांचे संसार उघड्यावर पडण्यासारखी परिस्थिती होती. कारण सफाई कर्मचाऱ्याला हा पगार जो मिळतो तो तुटपुंज्या स्वरूपात असतो. पण तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस असतील, त्यांच्या माध्यमातून आपण कोरोनामध्ये ह्या अकरा जे सफाई कर्मचारी मयत झाले त्या कुटुंबाला, प्रत्येक कुटुंबाला साठ साठ लाख रुपये मिळवून देण्यासाठी निकराचे प्रयत्न केले आणि त्यात आपण यशस्वी झालो. मला इतकं समाधान आहे की त्या अकरा कुटुंबाला साठ साठ लाख रुपये मिळाले म्हणजे ते कुटुंब कुठेतरी स्थिर स्थावर झालं. त्या कुटुंबाला माणूस परत मिळणार नाही, पण जो काही आर्थिक रूपानं आधार मिळवून देण्याचं काम होतं ते मी प्रामाणिकपणे केलं. दुसरं महत्त्वाचं काम असं होतं की या मानधनावर काम करणारे जे सफाई कर्मचारी असतील, ड्रायव्हर असतील, यांची संख्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये हजारोच्या घरात होती. आणि हे सफाई कर्मचारी सात हजार दोनशे ह्या वेतनावर काम करत होते. तेव्हा तत्कालीन सहाय्यक कामगार आयुक्त सुनील गुरव असतील, महापालिकेचे तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस असतील, या सर्वांना विश्वासात घेऊन किमान समान वेतन कायदा अस्तित्वात आणून आज गेली तीन चार वर्षे झाली महापालिकेमध्ये जे मानधनावर काम करणारे सफाई कर्मचारी असतील, ड्रायव्हर असतील किंवा इतर विभागात काम करणारे कर्मचारी असतील, आज बावीस हजार पाचशे ते बावीस हजार दोनशेच्या रेंजमध्ये यांना वेतन मिळतंय. ह्यामध्ये एक समाधान आहे की आपण इतक्या हजार कुटुंबांना आपण आर्थिक स्थिरस्थावर करण्यासाठी कुठेतरी यशस्वी ठरलो. म्हणून आपण या संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून कोविडमध्ये धन धान धान्याचं किट सुद्धा सफाई कर्मचाऱ्यांना वाटण्याचं काम केलं. जे बदली कामगार होते त्यांना फक्त महिन्यातले चार पाच दिवस भरायचे, त्यांना आपण मदत केली. तसेच सफाई कर्मचाऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न होते, विम्याचे प्रश्न होते, त्यांचे असंख्य प्रश्न होते. ते सगळे प्रश्न आपण हिरिरीनं आणि स्पष्टपणानं अधिकाऱ्यांना सुद्धा आपण स्पष्टपणानं सांगून की सफाई कर्मचाऱ्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय सहन केला जाणार नाही, अशा पद्धतीच्या माझ्या कामाच्या स्पष्ट प्रवृत्तीमुळं आज माझ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतला सफाई कर्मचारी माझ्या कामामुळे कुठेतरी समाधान आहे हे मला आनंद वाटतो. पण त्यामध्ये एक दुःख पण असं वाटतंय की महाराष्ट्र सरकारनं माझ्या ह्या बदली कर्मचाऱ्यांना, बांधवांना, भगिनींना, मानधनाच्या काम करणाऱ्या कामगार बंधू भगिनींना सेवेत कायम करतो म्हणून अतिशय त्यांचा फसवणूक करण्याचा प्रकार सध्या सुरू केलेला आहे. तो कुठेतरी थांबावा आणि माझे वर्षानुवर्षे तीस तीस चाळीस चाळीस वर्ष बदली कामगार म्हणून काम करणारे समाज बांधव भगिनी, मानधनावरचे ब-, सफाई कामगार, ड्रायव्हर या सर्वांना या सध्याच्या शासनानं, राज्य सरकारनं तात्काळ सेवेत कायम करावं या मागणीसाठी सुद्धा आपण आता तीव्र लढा उभा करणार आहोत. अशा पद्धतीची माझी भूमिका असणार आहे.
मिरज विधानसभा क्षेत्रातील बेडग हे गाव आहे. त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमान उभारण्याचं, स्वागत कमान उभारण्याचं काम चालू होतं, पण त्या ठिकाणी काही लोकांनी थांबवलं ते काम. मग ते तुम्ही त्या प्रकरणामध्ये भाग घेतला की काय हे प्रकरण जाणून घेण्यासाठी तुम्ही त्या गावामध्ये जाऊन वगैरे लोकांशी संवाद साधला. मग तिथून तुम्ही बेडग ते मुंबई इथंपर्यंत लॉंग मार्च काढला. त्याबद्दल काय तुम्ही संघर्ष झाला, त्याबद्दल काय सांगाल आपण?
या गोष्टीची निंदा करावी तितकी कमी आहे की दोन हजार तेवीस सालच्या युगामध्ये सुद्धा ज्या व्यक्तीनं भारत देशाचं संविधान लिहिलं, ज्या संविधानावर देश चालतो, त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या स्वागत कमानीला विरोध केला जातो. आणि त्यात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामध्ये बेडग हे गाव मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये येतं, तो मतदारसंघ आरक्षित राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचं पंधरा वर्ष झालं सुरेश खाडे नावाची व्यक्ती प्रतिनिधित्व करते आणि एक वेळ सामाजिक न्यायमंत्री झालेली व्यक्ती आहे. भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातून एक वेळा कॅबिनेट मंत्री म्हणून आता काम करतायत, सध्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आणि असं असताना त्यांच्या स्वतःच्या विधानसभा क्षेत्रातील मतदारसंघातील या बेडग गावातील बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वागत कमानीला विरोध होणं म्हणजे हे आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे. म्हणजे मागासवर्गीय आरक्षित मतदारसंघातून निवडून येणाऱ्या माणसाच्या मनामध्ये सुद्धा किती जातीवाद इथून दिसून येतो. बेडगेमध्ये आमच्या तिथल्या बौद्ध समाजातील माता भगिनी समाज बांधवांनी पोटाला चिमटा काढून घरटी पाच पाच हजार रुपये लोकवर्गणी गोळा करून तेवीस फुटापर्यंत ती बाबासाहेब आंबेडकरांची स्वागत कमान भव्य दिव्य उभी केली होती. ती तेवीस फुटापर्यंतची उभी राहत असलेली कमान तिथल्या भारतीय जनता पक्षाचा सरपंच उमेश पाटील याला बघवली नसल्यामुळं त्यानं ती बेकायदेशीररित्या प्रशासनाला हाताशी धरून जमीनदोस्त केली आणि त्यानंतर ह्या बेडगेच्या स्वागत कमानीचा विषय ऐरणीवर आला. बेडगेतील कमानीच्या विषयावर समस्त मिरज विधानसभा क्षेत्रातील आंबेडकरी समाज आणि बेडगेतील आंबेडकरी समाज हा चवताळून उठला. त्यानंतर आम्ही माझे जे काही सहकारी आहेत आंबेडकरी समाजातील त्यांना सोबत घेऊन समस्त आंबेडकरी समाज या बॅनरखाली आम्ही तो लढा उभा केला आणि या सरकारला त्यामध्ये झुकण्यास भाग पाडलं. बेडग ते मंत्रालय असा लॉंग मार्च करून आम्ही बेडगेतील स्वागत कमान ही एक वर्षाच्या लहान लेकरासहित नव्वद वर्षाच्या वृद्धासहित रस्त्यानं पायी चालत जाऊन मंजूर करून घेतली. यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या अस्मितेसाठी, स्वाभिमानासाठी आज ही बेडगसारख्या गावातील दीडशे कुटुंब स्वतःचा संसार उघड्यावर ठेवून घराला कुलप घालून रस्त्यावर उतरू शकतात. ही एक प्रेरणादायी गोष्ट होती. आणि महाराष्ट्रातील आंबेडकरी समाजानं या आमच्या लढ्याला सहकार्य केलं. तसेच या बेडगेच्या विषयामध्ये विरोध करण्याचं काम जर कोण केलं असेल तर तो पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केलं. या बेडग गावातील मराठा समाजासह इतर समाज बाबासाहेब आंबेडकरांची कमान व्हावी या गोष्टीसाठी सहमती दाखवत होता, पण उमेश पाटलांनी त्यामध्ये राजकारण केलं. त्यामुळं समस्त आंबेडकरी समाजाला सोबत घेऊन, महाराष्ट्रातल्या आंबेडकरी समाजाला सोबत घेऊन आम्ही हा लढा यशस्वी केला. या लढ्यामध्ये माझे सर्व सहकारी आंबेडकरी समाजातले युवा नेते होते, त्या सर्वांनी सहकार्य केलं. म्हणून राज्य सरकारला शेवटी आमची मागणी मान्य करावी लागली आणि जी कमान गावामध्ये होणार होती ती कमान मेन हायवेवर बेडगेतली आणली आणि त्यासाठी फंड सुद्धा शासनाच्या खर्चातून ती काम कमान आज दिमाखात उभी राहिलेली आहे. या गोष्टीचा मला अभिमान वाटतो. आणि ह्या बेडगेच्या लॉंग मार्चच्या लढ्यामुळं आज महाराष्ट्रातल्या आंबेडकरी समाजातील चळवळीला जी मरगळ आली होती ती मरगळ झटकून गेलेली आहे आणि महाराष्ट्रातला आंबेडकरी समाज हा जागृत झालेला आहे. म्हणून बेडगेचा जो काही बाबासाहेब आंबेडकरांच्या कमानीचा विषय होता तो आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि महाराष्ट्रातल्या आंबेडकरी समाजानं सुद्धा ताट मानेनं आज महाराष्ट्रात कुठेही अशी घटना घडली तर बेडगेची उदाहरणं देण्यासारखी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे.
दोन तीन महिन्याआधी विशाळगडावर प्रकरण झालं, त्या ठिकाणीही तुम्हाला माहिती झाल्यानंतर तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी गेला. त्यातील लोकांना जे भयभीत झाले होते लोक, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या लोकांना भेटला, तुम्ही त्या प्रकरणात चांगल्या प्रकारे लोकांना आधार दिला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल विशालगडाच्या प्रकरणामध्ये?
आज भारतीय जनता पक्ष व महायुतीचं जे सरकार आहे, हे सरकार येणाऱ्या काळामध्ये पुन्हा निवडून येऊ शकणार नाही अशा पद्धतीच्या सर्वेचे रिपोर्ट आल्यामुळं महाराष्ट्रामध्ये कुठेतरी हिंदू मुस्लिम दंगली व्हाव्यात आणि आपल्याला राजकीय पोळी भाजून घेता यावी ह्या उद्देशानंच केलेला तो प्रकार असावा असा आमचा एक संशय होता. विशाळगडावरील जे काही अतिक्रमण हिंदू समाजानं केलेलं असेल, मुस्लिम समाजानं केलेलं असेल, ती प्रक्रिया, तो विषय न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालयाकडून येणारा निर्णय जो आहे तो सर्वांना मान्य आहे. असं असताना विशाळगडचा विषय पुढं करून गजापूरसारख्या लगतच्या तीन चार किलोमीटरच्या गावामध्ये मुस्लिम समाजातील घरं उद्ध्वस्त करण्यात आली, लहान लेकरांना, महिलांना मारहाण करण्यात आली, गाड्या पेटवण्यात आल्या, हिंदू समाजाची घरं सुद्धा फोडण्यात आली. हे जे काही हिंसेचं कृत्य झालं, ह्या कृत्याचा महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मातनं निषेध झाला. मला एवढंच सांगायचं आहे की तिथला मुस्लिम समाज भयभीत झालेला होता. आज महाराष्ट्रासह भारत देशामध्ये एका विशिष्ट प्रकाराने मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातंय आणि ही गोष्ट आमच्या निदर्शनास येत होती. पण बाबासाहेब आंबेडकरांना संविधान समितीवर जाण्यासाठी मुस्लिम समाजानं जे निवडून आणलं, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. हे मुस्लिम समाजाचे उपकार आंबेडकरी समाजावर आणि या देशावर आहेत, ते आम्ही कदापि विसरणार नाही. म्हणून ज्या ज्या वेळेला मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार या मनुवादी विचारसरणीच्या लोकांच्याकडून करण्याचा प्रयत्न केला जाईल, त्या ठिकाणी आंबेडकरी समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून आम्ही धाडसानं, शौर्यानं त्या मनुवादी विचारसरणीला तडे तोडीस उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विशाळगडच्या प्रकरणामध्ये कोल्हापूर असेल, तिकडच्या मुस्लिम समाजातील भयभीत झालेल्या सर्व समाज बांधवांना, भगिनींना आपण आधार दिला, मिरजेतून मदत सुद्धा पाठवली आणि त्यांना सांगितले की तुम्ही एकटे नाही, तुमच्याबरोबर दलित समाज सुद्धा आहे. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शंभर दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. ह्या आपण ब्रीद वाक्याचं अनुकरण करून येणाऱ्या काळामध्ये आपल्यावर जर कोण अन्याय केला तर त्याला आपण सोडायचं नाही, ते पण संविधानिक मार्गाने सोडायचं नाही, अशा पद्धतीचं सर्वांना आपण आधार दिला. आणि त्या विशाळगडच्या विषयामध्ये जे काही आरोपी होते त्यांना योग्य त्या पद्धतीने कारवाई होऊन त्यांना शिक्षा होण्यासाठी आपण पुरेपूर प्रयत्न केला.
सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणा ह्या संदर्भात खूप मोठा प्रश्न चालू आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून मराठा आरक्षण भेटावे म्हणून मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. अनेक ठिकाणी म्हणजे कोणी उपोषणासाठी हाक पण दिलेली होती, लोकांनी त्यांना प्रतिसाद दिलेला आहे. तर काल परवाही चार दिवस आधी म्हणजे राज रतन आंबेडकर यांनी भेट दिली त्या ठिकाणी. त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांना असं अश्रू अनावर झाले, त्यांनी भा राजरत्न आंबेडकर भावनिक झाले. त्याबद्दल आपण आरक्षण आणि हे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली राजरत्न आंबेडकर यांनी, ह्याबद्दल आपण काय?
सध्या महाराष्ट्रातील जो गरीब मराठा आहे, गरजू मराठा आहे, त्या मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला सुद्धा मांडलेली आहे. त्यामुळं मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं पाहिजे ह्या भूमिकेला आंबेडकरी समाजाचा कधीही विरोध असणार नाही. आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे की गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये जे मराठा समाजाचे आमदार होते, जे पक्ष मराठा समाजाच्या मतदानावर चालतात, त्यांनी मराठा समाजाला या आरक्षणापासून खरं तर वंचित ठेवलं. पण सर्वसामान्यातून एखादा नेता समाजाला न्याय देण्यासाठी पुढे येतो, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवतो, स्वतःच्या संसाराचा विचार करत नाही, लेकराबाळांचा विचार करत नाही, आपल्या जीवाचा विचार करत नाही, असं आपल्याला अभिमान वाटावं असं मराठा समाजाचं एक नेतृत्व आदरणीय मनोज जरांगे पाटील दादांच्या रूपानं आज उभं राहिलेलं आहे. आज सुद्धा मी सांगतो की मनोज जरांगे पाटील साहेब स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पुन्हा आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि ह्या ठिकाणी या महाराष्ट्रातलं नव्हे, संबंध भारत देशातलं बाबासाहेब आंबेडकरांचं प्रतिरूप म्हणून आम्ही त्यांच्यामध्ये बघतो, जे आंबेडकरी समाजाला पुढे एकत्र करून घेऊन जातील असं एक नेतृत्व म्हणजे आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब आहेत. त्यांनी काही दिवसांपूर्वी जरांगे पाटलांची भेट घेतली, पण एक अटॅचमेंट असते, एक संवेदना असते की जरांगे पाटील साहेबांची प्रकृती खालावत आहे, ते बघून राजरत्न आंबेडकर साहेबांना अश्रू आवरता आले नाहीत. ही एक आतून हृदयातून आलेली अटॅचमेंट असते. राजकारण एका बाजूला राहू दे, पण एका व्यक्तीबद्दल असणारं प्रेम, जिव्हाळा तो त्यातून बाहेर येतो. आणि राजरत्न आंबेडकर साहेबांनी, भले मी वेगळ्या पक्षाचा असेन, पण राजरत्न आंबेडकर साहेबांनी महाराष्ट्रातल्या आंबेडकरी समाजाला आव्हान केलेलं आहे की मराठा आरक्षणासाठी कितीही निकराची लढाई आपल्याला लढावी लागली आणि मनोज जरांगे पाटील साहेबांच्या पाठीशी आपल्याला उभं राहावं लागलं तर आपण मागं हटायचं नाही. मनोज जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही, अशा पद्धतीची भूमिका राजरत्न आंबेडकर साहेबांनी मांडलेली आहे आणि त्या भूमिकेचं मी समर्थन करतो. राजरत्न आंबेडकर साहेबांचा आम्हाला अभिमान वाटतो, कारण गरजू मराठ्याला खरोखर त्यांच्या लेकराबाळांना आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे दादा हे उपोषण करतायत आणि त्यांना राजरत्न आंबेडकर साहेब पाठिंबा देत आहेत. महाराष्ट्रातला आंबेडकरी समाज आज जरांगे पाटील साहेबांच्या पाठीशी ठामपणे आहे असं मी जाहीरपणे सांगतो.
आगामी विधा मिरज विधानसभा मतदारसंघातून तुम्ही निवडणूक लढवणार आहात, एम I am पक्षाकडून तुम्ही निवडणूक लढवणार आहात, तुम्ही खुल्यापणाने सांगत आहात, तुम्हाला तुम्ही एक प्रबळ दावेदार आहात त्या पक्षातून, चांगल्या प्रकारे तुम्ही काम केलेलं आहे पक्ष संघटनेमध्ये. आ ह्या विधानसभामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येत आहेत. आता तर ते सध्या पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री आहेत. तुमच्यासमोर बलाढ्य असं एक उमेदवार असणार आहे भाजपकडून असे एक सांगण्यात येत आहे, तर त्यावर आपण काय प्रतिक्रिया देल आणि तुमचं विजन काय असेल? तुम्ही विधानसभेत निवडून आलात मतदारसंघातून, तर तुमचं विजन काय असेल त्याबद्दल तुम्ही थोडं आम्हाला प्रेक्षकांना सांगू शकता?
सर्वप्रथम तुम्ही विचारलेल्या प्रश्नातील एक मुद्दा मी खोडून काढतो की सुरेश खाडे हे प्रबळ विरोधक माझे आहेत किंवा पालकमंत्री आहेत. ह्याचं कारण असं की मिरजकर जनता, मिरज विधानसभा क्षेत्रातील जनता फार सुज्ञ आहे. गेले तीन टर्म या मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये पंधरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये प्रबळ विरोधक सुरेश खाडेंनी उभा राहू दिला नाही. त्यांनी प्रत्येक वेळेला मोठ्या प्रमाणात पैशाच्या तडजोडीचा वापर केला. आज मला सांगायला वाईट वाटतंय की सुरेश खाडे छाती ठोकून सांगत फिरत आहेत, मी पंधरा वर्षात अडीच हजार कोटी आणले, तीन हजार कोटी आणले. मग अडीच हजार कोटी आणले, तीन हजार कोटी आणले, तर मग ते मिरजेतल्या रस्त्याच्या खड्ड्यात गेले का कुठे गेले? का सुरेश खाडेंनी ठरवलंय की त्यांचा जो कोणी पी ए असेल, स्वीय सहाय्यक असेल, त्याची आर्थिक प्रगती करायची. आज जर परिस्थिती बघितली मिरजेची, पंधरा वर्षामध्ये मिरजेचं सिंगापूर व्हायला पाहिजे होतं अडीच हजार कोटीमध्ये. आज मिरजेची परिस्थिती अशी आहे की सुधारित खेडं करून ठेवलं यांनी. मिरज ही खड्ड्यात आहे, मिरजेचा रस्ता हा खड्ड्यात आहे का खड्डा रस्त्यात आहे ही आज कळायला तयार नाही. मिरजेतल्या नागरिकांना मणक्याचे हाडाचे आजार व्हायला लागले या खड्ड्यांमुळं, अपघाताचं प्रमाण वाढलं. ह्याला कारणीभूत फक्त सुरेश खाडे आणि त्यांच्याकडं नसलेला दूरदृष्टिकोन म्हणतो मी. ह्याचं कारण असं की स्वतः अज्ञानी आहेत, त्यांना फक्त त्यांचा पी ए कानात सांगेल तेवढंच ते काम करतात. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की आज मिरजकर जनता ही वैतागलेली आहे. मिरजकर जनतेला सरळपणानं भेटणारा, मिरजकरांचे प्रश्न जाणून घेणारा, मिरजकरांच्या भावना समजून घेणारा हक्काचा आपला माणूस मिरजेचा आमदार म्हणून पाहिजे. सुरेश खाडेंनी सत्यातून पैसा आणि पैशातून सत्ता हे सूत्र या पंधरा वर्षात अवलंबलंय. त्याचं कारण असं, काल सुद्धा त्यांनी एक मिरज गेस्ट हाऊसला प्रेस घेतली, मिरजेतल्या वेगवेगळ्या पक्षाच्या वीस नगरसेवकांनी उपस्थिती दाखवली.
त्यामध्ये असं दिसून आलं की अजून निवडणूक जाहीर व्हायची आहे, निवडणुकीची तारीख जाहीर व्हायची आहे आणि हे काँग्रेस असेल किंवा इतर पक्षातले नगरसेवक जाहीर करतायत की आम्ही सुरेश भाऊ खाडेंनी आम्हाला मोठ्या प्रमाणात निधी दिला म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर करतो. मला सांगायचं इतकं आहे, जे काल नगरसेवक पाठिंबा जाहीर करत होते त्या नगरसेवकांना माझा एक प्रश्न आहे. सुरेश खाडेंनी तुम्हाला प्रत्येकाला दोन कोटी, पाच कोटी, दहा कोटी दिले असेल फंड, तर तो फंड तुम्ही तुमच्या वार्डात कुठे खर्च केला आणि त्या मिळालेल्या फंडाचा काय रस्ता केला का काय केला ते त्या भागातल्या नागरिकांना तुम्ही समक्ष जाऊन एकदा दाखवा, म्हणजे तुम्हाला मग मिरजकर जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की सुरेश खाडे यांचं विजन या मिरज मतदारसंघामध्ये पंधरा वर्षात कुठेही दिसून आलं नाही. मी स्पष्टपणे सांगतो, मिरजेमध्ये भाजी मंडईचा प्रश्न गेले पंधरा दिवस, पंधरा वर्ष, पंधरा दिवस का म्हणतो याचं कारण सांगतो, कारण पंधरा हा आकडा फार महत्वाचा आहे. या सुरेश खाडेंनी जी काय आकडेवारी मांडलेली आहे आर्थिक तडजोडीची, ती या पंधरा मधून जाते म्हणून पंधरा म्हटलं. पंधरा वर्ष झालं मिरजेची भाजी मंडईचा प्रश्न रखडून पडलेला आहे. सहा सहा कोटी रुपये आले पण ते कशात वापरले आणि त्या भाजी मंडईचं काय झालं आज सुद्धा बोलायला तयार नाहीत. मिरज मतदारसंघातल्या आरग या गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आहेत. अभिवादन भूमी म्हणून चैत्यभूमीनंतर ओळखलं जातं. त्या अभिवादन भूमीचं काम अजून पूर्ण झालेलं नाही, गेले नऊ वर्ष काम सुरू आहे. त्यानंतर मिरजेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज रोड आहे, त्या रोडला एकोणतीस कोटी रुपये खर्च केले म्हणून सांगतायत, पण तुम्ही जर आज बघितलं तर गेल्या तीन महिन्यामध्ये त्या रस्त्यावर चंद्रावर जसे खड्डे असतील तसे रस्ते रस्त्यात खड्डे तयार झालेले आहेत. त्याला लागून छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम आहे, जे मिरजेचं वैभव होतं, जे मिरजेच्या मिरजेच्या खेळाडूंना घडवण्यासाठी मोठं काम करत होतं, त्या क्रीडांगणाला ह्यांनी तळ्याचं रूप आणलंय. तिथं जे पाणी साठत होतं ते पाणी साठपा होऊ नये म्हणून सहा कोटी रुपये फंड खर्च करायचा होता, पण सुरेश खाडेंनी त्या मिरज मधल्या छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या स्टेडियमचं अक्षरशः वाटोळ करून टाकलं, लक्ष दिलं नाही. हे सहा कोटी रुपये कुठं मुरले? मिरजेचा त्या क्रीडांगणाचा तलाव झालाय. अशा अनेक प्रश्न ह्या मिरज विधानसभा मतदारसंघातले आज अखेर पेंडिंग पडलेले आहेत. आणि माझ्यासारख्या चळवळीच्या कार्यकर्त्याला, शून्यातून आलेल्या कार्यकर्त्याला, वारसा खानदानी वारसा नसलेल्या कार्यकर्त्याला जर मिरज विधानसभा मतदारसंघातील सर्व जाती धर्मातील जनतेनं, मतदारांनी जर निवडून दिलं तर मी माझे पाय जमिनीवर ठेवूनच काम करणार आहे. आणि मी मिरजेत जन्माला आलोय, मिरजेतल्या प्रश्नांची मला जाण आहे, मिरजेतल्या कुठल्या अडीअडचणींची जाण आहे. त्यामुळं मी मिरजकरांना किंवा मिरज विधानसभा क्षेत्रातल्या नागरिकांना पश्चातापाची वेळ कधीच येऊ देणार नाही. मिरज विधानसभा क्षेत्र, मिरज शहर कसं सुजलाम सफलाम होईल, मिरजेतले रस्ते किती चांगल्या पद्धतीने दर्जेदार करता येतील, त्यामध्ये टक्केवारीचा कुठलाही गोंधळ असणार नाही, अशा पद्धतीची भूमिका घेऊन मी या विधानसभेमध्ये विधानसभा लढणार आहे. रोजगाराचा प्रश्न मी मिटवणार आहे. या मिरज शहरामध्ये राहणारा मतदारसंघातला जो तरुण बांधव आहे त्याला रोजगार नाही आहे. आज मिरजेमध्ये लागून एम I D C आहे, Kupwad M I D C आहे. या पालकमंत्री सुरेश खाडे यांनी कुठलाही नवीन रोजगार, एखादा कारखाना, योजना या एम I D C मध्ये आणू शकलेले नाहीत. असा निष्क्रिय पालकमंत्री, निष्क्रिय आमदार, निष्क्रिय कॅबिनेट मंत्री या मिरज विधानसभा क्षेत्राला दुर्दैवानं मिळालेला आहे. आणि या आजच्या कालच्या ज्या प्रेसमुळं सुरेश खाडेंना आनंद झाला की सगळ्या नगरसेवकांनी मला पाठिंबा दिला म्हणून मी आज निवडूनच आलो. त्यांनी या भ्रमात राहू नये. मिरजकर जनता ही पायाखाली घ्यायला पण घाबरत नाही आणि डोक्यावर घ्यायला सुद्धा मागं पुढं बघत नाही. आणि हजरत खाजा शमना मीरा साहेबांची आणि गणरायांची ही मिरज नगरी आहे. या नगरीमध्ये तुम्ही अतिशय खोट्या आत्मविश्वासानं पुढे चालला आहात, तुमचा इगो तुम्ही दाखवत आहात, पण मिरजकर जनता तुम्हाला येणाऱ्या विधानसभेला पायाखाली घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचे मी तुम्हाला या माझ्या आजच्या या वक्तव्यातून जाहीर करतो.
हे होते मिरज विधानसभा क्षेत्रातील डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आपल्या Maharashtra चोवीस तास या मुलाखतीमध्ये चांगल्या प्रकारे प्रश्नांना प्र सडेतोड असे उत्तर दिलेले आहेत आणि त्यांनी विधानसभेमध्ये जिंकून आल्यानंतर विविध विकास कामाबद्दल आणि मोठा प्रश्न म्हणजे तरुणांना रोजगार देण्याचा आणि सुखसुविधेबद्दल त्यांनी मिरज विधानसभातील मतदारांना आश्वासित केलेला आहे. तर खूप खूप धन्यवाद सर, आपण Maharashtra चोवीस तासला मुलाखत दिली.
नमस्कार. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद.
जय भीम.